माझा न्यूज सर्वसामान्य जनतेचा आवाज आदरणीय पवार साहेब आणि व्यासपीठ या ठिकाणी वीस तारखेला विधानसभेची निवडणूक आहे मी सुरुवातीलाच आपल्याला आवाहन करतो की या वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी माझा जे चिन्ह आहे ते तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह पहिल्या क्रमांकावर आहे मतपत्रीवरती त्या चिन्हाचं पुढचं पट दाखवून आपण आपलं बहुमोल मत आणि आपला आशीर्वाद माझ्या पाठीशी उभा करावा ही, करा ही विनंती करतो या ठिकाणी बरेच मुद्दे बोललेत वेळ कमी आहे वारसाहेब ऐकायचंय मी एकच सांगेल की आपल्या समोरचे समोरचे उमेदवार आहेत आणि त्या उमेदवाराला जे ज्यांनी उभं केले त्यांनी ते पाच वर्ष आपले प्रतिनिधी होते खासदार होते त्यांनी पाच वर्षामध्ये काय केलं ते, ते आपल्याला विचारतं की वीस वर्षामध्ये पंधरा वर्षामध्ये विकास काय झाला मला सांगा धोंबलगुडी धरण हे कुणाच्या काळामध्ये झालं ते आठ नऊ साली धरण झालं सतरा अठरा साली पाणी आपल्या तालुक्यामध्ये आलं आणि खासदार एकोणीस ते चोवीस होते काय केलं तरी पाच वर्षामध्ये काहीही काम केलं नाही आज आपल्या काळामध्ये श्री पवारसाहेबांच्या महाराष्ट्राखाली या ठिकाणी कमीज कंपनी आली आणि कमीज कंपनी आल्यानंतर या तालुक्यातल्या हजारो मुलांना तिथं काम मिळालं हजारो कुटुंबाचे कुटुंब उभी राहिली त्यांना आधार मिळाला आणि हे कमीज कंपनी बंद पाडायला निघालेत मला सांगा तुम्ही यांनी पाच वर्षामध्ये खासदार फंडातून काय काम केलं आम्ही गावोगावी जातोय विचारतोय कुठंच काम नाही रस्ता केला आमदार त्या पाण्याची योजना केली रामरा साहेबांच्या बंडातून शासनाकडून या ठिकाणी जी जी कामं झाली ती ती कामं ही राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून झाली आणि ह्यांनी काय केलं एकच उत्तर येतंय एक हायमास्ट आणि एक पिकअप शिड मला सांगा खासदाराचं हे काम असतं का खासदार म्हणून काय काम केलं पाहिजे पवारसाहेब खासदार त्यांनी काय केलं केंद्रावरून निधी किती आणला काही नाही मी नको ते त्यांनी उद्योग केले त्यांनी काय केलं पाच वर्षामध्ये माहिती का पहिल्यांदा ज्यावेळेस हजार झाली त्यावेळेस त्यांनी पहिलं त्या छत्तीसगावचं पाणी बंद केलं आपल्या माहिती मागच्या काळामध्ये उन्हाळी सीझन होता उन्हाळी सीझनमध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांना पाण्याची आवश्यकता होती त्यावेळेस त्यांनी ते पाणी सगळे फाटे बंद केले सगळे कनेक्शन सोडवले आणि पाणी तिकडे माशिले सांगोला तिकडे नेलं आमची न्यायला विरोध नाही पण किया का गेलं ते मतासाठी गेलं लोकशाहीला मतं मिळावीत म्हणून त्यांनी केलं ठिकडचं तसे ढोंबलकोडीची पाळी सुटली उन्हाळ्याची तीव्रता होती त्यावेळेस बाकीचे फाटे बंद केले आणि त्यांच्या कारखान्याला पाणी नेले मी असा लोकप्रतिनिधी असावा का याचा विचार करा लोकप्रतिनिधी पहिला लोकांचं हित बघितलं पाहिजे नंतर आपला स्वार्थ प्रत्येक माणूस स्वार्थ असतो पण पहिले लोकांचं हित बघितलं पाहिजे असे उलटे धंदे सगळे केले कुठलंही एक सरळ काम केलं नाही आता पाण्याचं मगाशी बाबांनी सांगितलं निरा दौऱ्याचं पाणीचं शिल्लक होतं ते पा दोन्ही बारामती इंदापूर निरा डावा काल वापरत होता निरा उजवाई काल वापरत होता पण सातत्याने पवारसाहेब टीका करायची मला त्यांना माहिती नाही देशाचे पंतप्रधान हे पवारसाहेब टीका करायचे त्यांनी ओळखलं काय झालं त्यांनी टीका बंद केली त्याला टीका करत नाहीत मोदी साहेब पवारसाहेब टीका करत नाहीत हे एक शब्दही बोलत नाहीत त्यांनी ओळखलं काय झालं ते ह्यांना कधी कळायचं त्यामुळं निश्चितपणे पवारसाहेब बोलताना आपली पात्रता ओळखली पाहिजे कुणीही काय बोलतंय एक लक्षात घ्या राजकारण करता राजकारण हे राजकारणमध्ये असतं पण विचार हा जपला पाहिजे संस्कृती जपली पाहिजे हे काही आपल्या तालुक्यामध्ये होत नाही पाच वर्षामध्ये काही घडलं नाही पाच वर्षामध्ये केवळ गुंडगिरी दादागिरी दहशत हेच घडलं आजही तेच घडतंय तर मला एक सांगायचं या ठिकाणी पवारसाहेबांच्या पाठीशी महाराष्ट्र उभा करायचं आहे आणि यासाठी खऱ्या अर्थानं व्यक्ती महत्वाची नाही मी महत्वाचं नाही कोणी महत्वाचं नाही बाबारसाहेबच्या पाठिंबा आमदार उभा करायचं हे लक्षात ठेवा आणि त्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे त्यामुळं तुतारी होणारा माणूस आहे चिन्हा लक्षात ठेवा या ठिकाणी मी एक शेवटचा दोन मुद्दे सांगतो या ठिकाणी उत्तर गोरगाची करु काही माणसं आहेत हे काही कामाचं श्रेय घेतात त्यांनी काय केलं पालखी मार्गाचं श्रेय घेतलं पालखी मार्गाचा शासनाकडून होतो गडकीर साहेबाने तो गेला त्यांचं श्रेय आहे त्यांनी त्याचं श्रेय घेतलं रेल्वेचंच रे घेतलं खरी रेल्वेपर्यंत आपल्याला माहिती आली आता आदर पवार साहेबजवळ रेल्वे आली खरी गोष्ट आहे पण तरी त्याचंच रे घेतलं आणि सांगितलं दिवसाला एक लाख कोटी तासाला हजारो कोटी मिनटाला आता सेकंदाला सांगायला राहिले होते एवढे थापा मारला काही मर्यादा असते की नाही काही थापा मारायचे त्यामुळं या युनिव्हमध्ये आपण ओळख माणसं ओळखा आमच्या समोरचे उमेदवार आहेत ते म्हणतायत मी शेतकरी म्हणजे चांगली गोष्ट आहे डाळिंब पिकवतो चांगली गोष्ट आहे पुढं काय आणखी काय तर पुढं काय सांगत नाही ते त्याचे काय उद्योग आहे काय सांगत नाही ते त्यामुळं असा उमेदवार त्याला मी नवीन आहे त्यांना टीका करणार आहे पण त्यांच्या मागे जी शक्ती उभी त्या शक्तीचं तुम्ही आत्तापर्यंत केलेलं तालुक्यातील उद्योग पहा आणि कुणाच्या पाठीशी उभं राहायचं हे ठरवा एक लाखेवरचा सा मुद्दा संपतो आणि संपतो त्या ठिकाणी उत्तर कोरव्याची माणसं आहेत उत्तर कोरेव्याच्या बाबतीमध्ये सांगायचं की त्या ठिकाणी वसना वजन योजना ही पवारसाहेबांच्याच काळामध्ये सुरू झाली आणि साहेब सभापती असताना ती तिचं काम पूर्ण झालं त्याचंही सगळी काही लोक घेत आहेत दुसरी गोष्ट आज वसना योजनेमध्ये आपल्या मतदारसंघातील बारा गावं आहेत अजूनही आपली अकरा बारा गाव ते राहत आहेत आणि पवार साहेबांनी त्यावेळेस सातत्याने लोक त्या त्यावेळेच्या नेत्यांना सांगितलं होतं की तुम्ही सुळशी धरणाचा हक्क आपण सांगा जे पाच पॉईंट बारा टीमसी पाणी त्याचा हक्क सांगा सांगितलं होतं पण कुणी त्याला हक्क सांगितला नाही आणि एक लक्षात यावी सोळशी सुळशी धरण आहे ते पाणी लवादाच्या बाहेरचं पाणी त्यामुळे त्या त्या ते पाणी आपल्याला त्यासाठी हक्क सांगितलं पाहिजे होता जिल्ह्यानं तो हक्क सांगितला नाही आणि माझे म्हणणे एकच आहे जे कुणी आता बाता करतायत जे लोकांना भडकवत आहेत मग असे सांगितलं की मागच्या काळामध्ये मिटिंग घ्यायला सांगू वगैरे वगैरे माझं आव्हान आहे त्यातलं त्या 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 दोन टीमसी पाणी आम्हाला हे शेतीला मिळालं पाहिजे कोरगावच्या भागामध्ये आणि त्यासाठी खरा संकेत आमच्या पुढच्या काळामध्ये अरे मला खात्री की साहेब ज्या ते निश्चितपणे होईल दुसरी गोष्ट एक शेवटची सांगतो त्या ठिकाणी नॅशनल कॉरिडॉर आपल्या उत्तर कोरेगाव भागामध्ये आला होता त्यावेळेस तिथली भौगोलिक परिस्थिती योग्य अनुकूल अशी होती पाणी होतं हायवे होता परंतु तिथल्या महाभागांनी हा नॅशनल कॉरिडॉर मसोडला नेला नेहला नेहायला हरकत नाही त्याला इथले लोक इथले प्रतिनिधी कारणीभूत आहेत त्यांनी तो तिकडे नेला पण तिथं योग्य परिषद आहे का तिथं अनुकूल परिस्थिती आहे का याचा विचार केला नाही म्हणजे नको त्याचं ज्याला पाहिजे त्याला त्यांनी ते दिलं नाही ज्याला नको त्याला दे त्यांनी द्यायचा प्रयत्न केला आणि या सगळे जे कारणीभूत आहे अशा लोकांच्या पाठीशी आपल्याला उभारवून चालणार नाही उद्या भविष्यामध्ये आपल्याला उद्योग जनता माफ करणार नाही त्यामुळे शिवपणे भविष्यकाळामध्ये पवारसाहेबच्या महाराष्ट्राने आपल्याला दोन गोष्टी कर्यात नीरा काम पूर्ण करायचं आहे आणि उत्तर कोरिया भागामध्ये नॅशनशी आणण्यासाठी प्रयत्न करायचा आहे आणि फलटणमध्ये सुद्धा उदर्गता वाढवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे एवढी या ठिकाणी सांगतो त्यासाठी आपण पवारसाहेबांच्या पाठीशी महाराष्ट्र उभा करावा एवढी विनंती करतो आणि वीस तारखेला माणूस या चिन्हापूरचं बटन दाबून आपण सर्वांनी बहुबल असं मत द्यावं एवढी विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र